तुम्ही कामकाज पाहताय, पण त्यामुळे नगरसेवक नसले तरी चालणार आहे हे काही विशिष्ट व्यक्तींना किंवा घटकांना आणि समूहांना पचणारं असेल, पण तुम्ही सगळ्यांना घेऊन काम करता. तुम्हाला असं वाटतं का की भविष्यात नगरसेवक किंवा नगरसेविका किंवा महापौर या संज्ञा नसल्या तरी चालणार आहेत, सगळं आम्ही आणि आमचं प्रशासन चालवू शकेल असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल नाही वाटत. हे मी देखील जाहीरपणे आताच नाही तर पूर्वी देखील या विषयावरती बोललेलो आहे. मी मगाशी असं सांगितलं की आपलं राजकीय नेतृत्व प्रगल्भ आहे आणि सर्वसमावेशक आहे, पण याचा अर्थ राजकारणाचा आमच्या प्रशासनावरती काहीच परिणाम होत नाही असा जर कोणी अर्थ काढला तर ते देखील चुकीचं आहे. कारण शेवटी प्रत्यक्षाप्रत्यक्ष आम्ही राजकीय नेत्यांच्याबरोबर काम करत असतो. ते राजकीय नेते असले तरी लोकप्रतिनिधी असतात आणि आपण स्वीकारलेल्या व्यवस्थेमध्ये एका त्या व्यवस्थेतून ते तयार होऊन वर आलेले असतात. त्यामुळं ते राजकीय प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतात आणि आपल्या व्यवस्थेमध्ये आपण त्यांच्या बरोबर काम करणं हे एक स्वीकारलेली चौकट आहे. या चौकटीचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, मग ज्या लोकांनी पॉलिटिकल सायन्स शिकलेला आहे किंवा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा विषय शिकलेला आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या तात्विक चर्चा पण आहेत, खूप साऱ्या व्यावहारिक चर्चा पण आहेत. मी त्या सगळ्यामध्ये माझा तेवढा काय अभ्यास नाही किंवा त्या सगळ्यामध्ये चर्चा करायची ही वेळ पण नाही आहे. पण एक दोन गोष्टी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सगळ्यात पहिल्यांदा ही जी आपण त्रिस्तरीय राज्यव्यवस्था स्वीकारलेली आहे, केंद्र, राज्य आणि स्थानिक प्रशासन, हे एक विचारपूर्वक नियोजन हे देशाने स्वीकारलेलं आहे. आणि हे फक्त अलीकडच्या काळामध्ये नाही आहे, तर याला फार मोठा इतिहास आहे. म्हणजे ज्यावेळेला जनपदं होती इसवी सन पूर्व काळामध्ये, त्यावेळेला देखील काही पद्धतीमध्ये इतिहासामध्ये आपण पाहिलं असेल तर एक विशिष्ट व्यवस्था आपण स्वीकारली होती. आणि ही व्यवस्था ही ज्याला आपण बाहेरून आणलेली प्लांटेड व्यवस्था आहे अशातली नाही आहे, तर काही प्रमाणामध्ये बाहेरचे विचार जरी असतील तरी भारतामध्ये एक उपजत व्यवस्था जी होती, नैसर्गिक व्यवस्था होती, त्या व्यवस्थेतनंच ही सगळी व्यवस्था हळूहळू निर्माण झालेली आहे. तर ही त्रिस्तरीय रचना ज्याच्यामध्ये आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक स्तरावरची रचना ही जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगर परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातूनच असली पाहिजे.
मगाशी आपण दाखवत असताना जे मुंबईच्या समोरचे म्हणा किंवा जे काही प्रश्न मांडले त्याच्यामध्ये एक प्रश्न असा होता की नागरिकांच्या समस्या या प्रशासनापर्यंत पोचतात का, आमच्या समस्या पोचतात का, असा एक प्रश्न त्याच्यामध्ये विचारला गेला होता. त्याच्यामध्येच खरं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. इथं श्रद्धाताई आहेत, विशाखाताई आहेत, दत्ताजी आहेत, त्यांनी महापालिकेमध्ये प्रदीर्घ काळ काम केलेलं आहे वेगवेगळ्या पदांच्यावरती. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की प्रशासन हे कितीही सक्षम असलं किंवा सक्षम आहे असं प्रशासनाला स्वतःला वाटत असलं तरी देखील प्रशासन हे लोकांच्यापर्यंत पोचू शकत नाही.
पोचू शकत नाही.
या मर्यादा आहेत. काम करताना पोचू शकेल, म्हणजे एखादा तुम्ही रस्ता बनवताना त्या लोकांच्यापर्यंत पोचणं ही गोष्ट वेगळी, पण लोकांच्यापर्यंत पोचू शकत नाही म्हणजे लोकांच्या ज्या आशा अपेक्षा व्यवस्थित मांडल्या गेल्या पाहिजेत त्या लोकप्रतिनिधींच्या, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ज्या मांडल्या जाऊ शकतात, त्यानंतर प्रशासनाच्या कामाचा जो फीडबॅक येऊ शकतो हा लोकप्रतिनिधी असेपर्यंत येऊ शकत नाही. जर मी अधिकाऱ्यांची बैठक घेतली, आज देखील बैठक घेतली, समजा कुठल्या एखाद्या विभागाची बैठक घेतली, पाणी पुरवठ्याच्या विभागाची बैठक घेतली, तर मला सगळीकडनं रिपोर्ट येतो की हा पाणी पुरवठा अगदी सुरळीत चालू आहे, कुठं काही प्रॉब्लेम नाही, प्रेशर आहे, सगळे धनधान्य आहे, राजा समाधानी आहे, सुखी आहे, सगळी जनता सुखी आहे. कारण प्रशासनाकडनं तेच अपेक्षित आहे. प्रशासन हे कधी कुणाला नाराज नाही करत फीडबॅक देताना. तर त्याप्रमाणे पण हे आम्हाला माहिती आहे की हे खरं नाही आहे, सगळंच असं काय असू शकत नाही, कुठंतरी अडचण आहे, पण ती नक्की काय अडचण आहे हे सांगायला आम्हाला एक यंत्रणा लागते. फार महत्त्वाचं आहे ते. ही यंत्रणा जी असती ही यंत्रणा लोकांच्यामधून आलेली असती, ती लोकांचा प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवते आणि लोकांचा प्रश्न स्थानिक स्तरावरती सोडवते सुद्धा. आता एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी सरळ आमच्यापर्यंत येतात, म्हणजे याला हरकत नाही, शेवटी आम्ही देखील अधिकारी आहे, आमची देखील जबाबदारी आहे. पण हे प्रश्न खरं तर स्थानिक पातळीवरती सोडवण्याची जी एक प्रभावी यंत्रणा आपल्याकडे होती ती यंत्रणा गेल्या काही वर्षापासून नसल्यामुळं एक तर ते प्रश्न प्रत्यक्षात येतात, पाहिजे तसा फीडबॅक येत नाही आणि त्याच्यामुळं आम्ही जे करतोय ते सगळं चांगलंच आहे असं आम्हाला वाटायला लागतं. ते चुकीचं आहे की बरोबर आहे ते आम्हाला कळत नाही. तर ही एक प्रभावी यंत्रणा आहे, ती असायला पाहिजे. दुसरं असं आहे की ह्याच्यामधनंच आता तो माझ्या ह्याचा विषय नाही आहे बोलण्याचा, पण एक नागरिक म्हणून मी बोलतोय, आयुक्त म्हणून नव्हे, की ह्या सगळ्या राजकीय घुसमळ घुसळणीमधून नवीन नेतृत्व तयार होतं. हा एक अनुभव आहे. म्हणजे आता तयार झालेले पुष्कळशे आमदार, मंत्री, हे मुख्यमंत्रीसुद्धा हे कधी काळी नगरसेवक होते, महापौर होते, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. कितीतरी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे आपले मुख्यमंत्री होऊन गेले, महापौर आता मुख्यमंत्री आहेत. तर हे त्यांचं राजकीय भूमिका, राजकीय जाणीव, अभ्यास हे सगळं या पदावरती काम करत असताना तयार झालं, जे पुढच्या निर्णय प्रक्रियेमध्ये खूपच प्रभावी होऊ शकतं. आणि म्हणून ही दुहेरी व्यवस्था आहे. आम्हाला देखील त्याची मदत होऊ शकते, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला देखील होऊ शकते, पण ही आपण स्वीकारलेली अत्यंत आवश्यक अशी व्यवस्था आहे.